मराठा समाजातील महिलांचा वारंवार अपमान करणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि संगीता वानखेडे यांच्या विरोधात आता मराठा समाज एकवटला आहे. मराठा समाजाबद्दल, विशेषतः महिला आणि मनोज जरांगे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल या दोघांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत श्रीरामपूरमधील मराठा बांधवांनी पोलिसांना निवेदन दिले आहे. ज्यात मनोज जरांगे यांच्या मुंबईतील आंदोलनादरम्यान संगीता वानखेडे यांनी मराठा महिलांविषयी अत्यंत हीन दर्जाचे वक्तव्य केल्याने समाजात संतापाची लाट उसळली आहे. त्याचबरोबर प्राध्यापक लक्ष्मण हाके हे देखील सातत्याने वादग्रस्त विधाने करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप मराठा समाजाने केला आहे. या प्रकरणी अखंड मराठा समाज आक्रमक झाला असून हाके आणि वानखेडे या दोघांवर गुन्हा दाखल न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा अखंड मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला आहे.
प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि संगीता वानखेडे हे वारंवार मराठा समाजाच्या महिलाविषयी आणि मनोजदादा जरांगे पाटलांविषयी अपशब्द वापरतात. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी अखंड मराठा समाज आणि तिच्याशी संलग्न संलग्न असणाऱ्या सर्व वेगवेगळ्या संघटनेच्या वतीने आम्ही त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून या मागणीचं निवेदन या shrirampur शहर पोलीस स्टेशनला दिलेलं आहे.
या संदर्भात प्रशासन कारवाई झाली नाही तर आपलं पुढचं पाऊल?
उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही हाती घेऊ आणि प- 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 प्रशासनाला सोळके पळ करून सोडू.
मराठा समाजाच्या महिलांबद्दल संगीता वानखेडे यांनी जे अपशब्द वापरले त्याचा या ठिकाणी आम्ही अखंड मराठा समाज वतीने निषेध केलेला आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी या मागणीचे निवेदन आज आम्ही shrirampur पोलिसांना दिलेले आहे.
मराठा समाजाच्या या भूमिकेमुळे आता हाके आणि वानखेडे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. यावेळी नागेश सावंत, बाळासाहेब आगे, अण्णासाहेब डावखर, राजेंद्र मोरगे, दिलीप थोरात, बी जी गायधने, अशोक पिसे, राजेंद्र भोसले, V D Jadhav, Amol Bomble, Balasaheb Mete, Sudhakar Tawde, Chandrakant Kale, Sudhakar Bomble, Sanjay Karande, Dnyaneshwar Navale, Gokul Kutal, Sudhir Gadakh, Ganesh Rashinkar, Gokul Gaikwad, Pramod Bhosale, सौ सपना थेटे, सौ योगिता लाटे, कल्याणी डाखे, रोहित भोसले, दीपक भालेराव यांच्यासह मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.